नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम नवीन वर्षात spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज 1 जानेवारी, नवीन वर्षाचा पहिला दिवस, आपल्या विद्यार्थ्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस. पहिल्या दिवशी आपण काहीतरी संकल्प करावा आणि या संकल्पाच्या आधारे अभ्यासामधून आपली प्रगती करून घ्यावी असा दृष्टिकोन आजच्या दिवशी बाळगल्यास निश्चितच हे वर्ष आपणा सर्वांसाठी चांगलं जाणार आहे. स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्र असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव गेल्या कित्येक दिवसापासून तुम्ही ऐकत आहात. या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक विचारावर तुम्ही विचारमंथन करतात. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या संकल्पामध्ये या चॅनलच्या माध्यमातून आपण जो विचार तुमच्या समोर घेऊन येत असतो त्या सर्वांचं तुम्ही स्वागतही करत असतात. परंतु आजचा हा संकल्पाचा दिन कोणकोणत्या गोष्टीने पुढे जावा यासाठी हा विचार आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नवीन वर्षात प्रत्येकालाच नवीन गोष्टी करण्याची संधी तर असतेच, परंतु दररोज दिवस हा नवीनच असतो. मात्र असा दिवस जो की लक्षात राहतो तो म्हणजे आजचा नवीन वर्षाचा पहिला दिवस. विद्यार्थ्यासाठी तो महत्त्वाचा यासाठी असतो कारण याच दिवसाला नवनवीन संकल्प करण्याच्या मानसिकतेमध्ये विद्यार्थीसुद्धा असतो. अभ्यासामध्ये अशा चांगल्या गोष्टी घडाव्यात आणि आपल्याला यशाचा मार्ग सापडावा यासाठीच हे चॅनलसुद्धा तुमच्यासाठी प्रयत्न करत असते. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहायचे. सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra हे यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी मित्रांना शुभेच्छासुद्धा द्यायच्यात आणि नवीन व्हिडिओसाठी प्रेरणासुद्धा नोंदवायच्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन वर्षात नवनवीन गोष्टी शिकण्यासाठीची जी संधी आपल्याला पाहिजे असते ती संधी ज्या पद्धतीनं आपले आई-वडील पालक हे देत असतात त्या पद्धतीनं आपण सुद्धा त्यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी आपले काही संकल्प करणे आवश्यक असते. त्यासाठी सर्वप्रथम आपण काय करायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टीचा विचार करावयास पाहिजे या 5 गोष्टी आपण आज या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी या 5 गोष्टी कोणत्या आहेत, त्याच्यावर विचार आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल आणि त्या माध्यमातून पुढे कसे जाता येईल हा विचार या वर्षात करणं आवश्यक आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत या विचारानं सुद्धा होणं आवश्यक आहे. त्यासाठीच तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आजचा जो काही चर्चेचा पहिला मुद्दा आहे तो म्हणजेच मागील वर्षाचा आढावा थोडक्यात आपल्या डोळ्यासमोर घ्या.
मागील वर्षामध्ये आपण काय केलेलं आहे, अभ्यास कसा केला, त्या अभ्यासाची उजळणी कशा पद्धतीची केलेली आहे, त्याचबरोबर आपल्याला यश संपादनामध्ये मागचं वर्ष किती लाभदायक ठरलेलं आहे हे थोडंसं तपासून घ्या. कुठल्या उणीवा राहिलेल्या आहेत त्या तपासून घ्या. अभ्यासामध्ये कुठल्या प्रोग्रेसच्या गोष्टी करता येतील ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच थोडक्यात काय, तर मागील वर्षामध्ये आपण कोणत्या गोष्टीला जास्त प्रिफरन्स दिलेला आहे, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी आपल्या हातून सुटलेल्या आहेत याचा थोडक्यात आढावा आपल्या डोळ्यासमोर आणा. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपण कुठल्या गोष्टीवर भर द्यायला पाहिजे, कुठली गोष्टी करायला नाही पाहिजे, कोणत्या गोष्टीवर आपण फोकस करायला पाहिजे ते. म्हणजेच आपल्याला पुढे जाण्यासाठी जसं दैनंदिन दिवस, दररोजचा दिवस येतो आणि तो निघून जातो, मात्र असा जोपर्यंत आपला काही संकल्प होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरणासुद्धा मिळत नाही. आणि ती प्रेरणा किंवा तो विचार आपण अशा आजच्या या स्वागताच्या दिनी तुम्हाला घेणं अपेक्षित आहे. त्यासाठीच आजचा हा संदेश आहे. म्हणजेच पहिल्या मुद्द्यामध्ये आपण मागील वर्षाचा थोडक्यात आढावा मनामध्ये आणला, त्यावर विचार केला आणि पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या जीवनामध्ये चांगल्यात चांगला मार्ग ठरू शकतो, हे लक्षात असू द्या. आजचा जो काही दुसरा मुद्दा आहे तो म्हणजेच काय की नवीन वर्षात आरोग्य सांभाळणे गरजेचे. प्रत्येक वर्ष हे आरोग्यासाठी आहे हे लक्षात असू द्या. मात्र नवीन वर्षाचे संकल्प करत असताना ते संकल्प सिद्धीस नेण्यासाठी आपलं आरोग्यसुद्धा चांगलं असणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने हा विचार करावा की नवीन वर्षात आपल्या आरोग्याचा जो आपला चांगल्यात चांगला जो वेळ आहे तो आपल्या आरोग्यासाठी देऊ आणि आपले आरोग्य आपण सांभाळण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच आपल्याला आपण ज्या ज्या गोष्टी इच्छित धरलेल्या आहेत त्या इच्छित गोष्टीपर्यंत जाण्यासाठी वेळ मिळेल. चांगला वेळ मिळाला, त्यावर विचार करण्यासाठी आपल्याला निश्चितपणे जास्तीत जास्त उपयोग करून घेणे आणि विचाराअंती आपण पुढे जाणे हे जसं बरोबर आहे त्याच पद्धतीनं आरोग्याशिवाय हे करणं शक्य नाही. त्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण आरोग्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसा संकल्पसुद्धा करणे आवश्यक आहे. आणि त्याच दृष्टीने आपण तिसरा मुद्दा घेतलेला आहे जो की तो पुढील पद्धतीचा आहे, तो म्हणजे नवीन संकल्प करण्याचा.
कारण अशा नवीन वर्षाच्या सुरुवातीला जोपर्यंत आपण चांगल्यात चांगला संकल्प करत नाही, त्या संकल्पावर आपण अंमलबजावणी करत नाही, तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये बदल सुद्धा घडून येत नाही. ते बदल चांगले असावेत ही प्रत्येकाचीच अपेक्षा असते, परंतु चांगल्या बदलासाठी चांगली सुरुवात सुद्धा करणं आवश्यक आहे. आणि या चांगल्या सुरुवातीसाठी आपल्याला आजच्या दिवशी संकल्प करावायचा आहे आणि तो संकल्प अभ्यासापासून तुम्हाला सुरू करायचा आहे. विद्यार्थी दशेमध्ये अभ्यासाशिवाय कुठलाही संकल्प मोठा नाही हे लक्षात असू द्या, कारण की अभ्यासाअंतीच आपण चांगल्यात चांगल्या गोष्टीपर्यंत जाणार आहोत. चांगले विचार आपल्या मनामध्ये येणार आहेत. आपल्या डोक्यामध्ये जर चांगले विचार राहिले तर निश्चितच आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे. मग तो संकल्प चांगल्यात चांगली पुस्तके वाचण्याचा असेल, चांगल्यात चांगली माहिती कलेक्ट करण्याचा असेल, ज्ञानार्जनाच्या दृष्टीनं चांगल्यात चांगली माहिती गोळा करण्याचा असेल, जो की भावी आयुष्यामध्ये आपल्याला तो फलदायी ठरणार आहे. आणि असा संकल्प करून आपल्याला या पहिल्या दिवशी म्हणजेच वर्षाच्या स्वागताला तयार व्हायचंय हे लक्षात असू द्या. त्यासाठीच आपण हा संकल्पाचा मुद्दा तिसऱ्या ठिकाणी घेतलेला आहे हे लक्षात पाहिजे. चौथा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे त्याच्यावर अंमलबजावणी करा. म्हणजे संकल्प केला आणि तो सोडून दिला दुसऱ्या दिवशी, असं होता कामा नये. त्यावर आपल्याला अंमलबजावणी करायची, कारण की जो संकल्प केलेला आहे तो आपल्याकडून पाळला जाईल याची काळजी घ्यायची, खबरदारी घ्यायची आणि त्याप्रमाणे आपल्याला नवीन वर्षामध्ये वावरायचं आहे. त्यासाठी विचार करणे, तो चांगला विचार चांगल्या ठिकाणाहून येतो हे लक्षात असू द्या. सामान्यतः आपण जोपर्यंत काही वाचत नाही, शिकत नाही, तोपर्यंत आपल्याला अशा चांगल्या गोष्टीसुद्धा सुचत नाही. आणि म्हणून या संकल्पाच्या दिवशी असे चांगले चांगले संकल्प करा जे की आपल्या जीवनामध्ये चांगली दिशा दाखवू शकतील आणि त्या दिशेच्या माध्यमातून आपल्या ध्येयापर्यंत जाण्याची प्रेरणासुद्धा आपल्याला मिळू शकेल. त्यासाठीच या सर्व गोष्टी आजच्या या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण करणं आवश्यक आहे. म्हणजेच नववर्षाचं स्वागत करत असताना या गोष्टीवर विचार होणं आवश्यक आहे. सर्वजण आपण जीवनामध्ये काही ना काही करण्याचं ठरवलेलं असतं, परंतु ते काय करायचं हे जोपर्यंत आपलं ठरत नाही तोपर्यंत आपल्याला चांगल्या गोष्टीची उपलब्धता सुद्धा होत नाही किंवा त्याबाबतचे काही विचार सुद्धा सुचत नाही. त्यासाठीच असा विचार करून अशा सर्व गोष्टींच्या संकल्पाच्या अंती आपल्याला पुढे जाणे आणि त्याच्यावर अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. ती अंमलबजावणी आजपासूनच, आत्तापासूनच सुरू करणं आवश्यक आहे. आजच्या आपल्या या स्वागत दिनाच्या पाचव्या मुद्द्यापाशी आपण आल्याच्या नंतर आपल्याला असं लक्षात येईल की केलेल्या चुका म्हणजेच ज्या काही चुका केलेल्या आहेत त्यापासून बोध घ्या. मागील वर्षामध्ये आपण ज्या ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या चुकामधून आपल्याला प्रत्येक चुकीच्या माध्यमातून शिकत जायचं आहे, काही बोध घ्यायचा आहे आणि चुकाच आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकू शकतात हे लक्षात पाहिजे. जोपर्यंत आपण अशा गोष्टींच्या माध्यमातून बोध घेत नाही, मग तो व्यक्ती असेल किंवा आपले मित्र असतील, कोणीही असेल, ज्या ज्या ज्यांच्या संबंधी आपल्या चुका झालेल्या आहेत किंवा ज्या गोष्टीच्या संदर्भात आपल्या चुका झालेल्या आहेत त्या प्रत्येक चुकीच्या माध्यमातून काही बोध घ्यायचा आणि त्या येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला टाळायच्या आहे. म्हणजे सरतं वर्ष कसं गेलेलं आहे त्यावर विचार सुरुवातीला करायचा आहे, त्याचबरोबर त्या वर्षामध्ये झालेल्या चुकांमधून बोध घ्यायचा आहे, काही शिक्षण घ्यायचं आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. त्यासाठी चांगला संकल्प करायचा आहे आणि संकल्पावर अंमलबजावणी करायची आहे, जी की आपल्या जीवनामध्ये चांगल्यात चांगल्या गोष्टीपर्यंत जाण्यासाठी ती गरज ठरणार आहे. त्या माध्यमातून आपल्याला चांगल्या यशापर्यंत पोहोचता येणार आहे आणि विद्यार्थी दशेमध्ये निश्चितच आपल्याला चांगल्या गोष्टीपर्यंत जाण्यासाठी अशा पद्धतीचे संकल्प कधी ना कधीतरी करणं आवश्यक आहे, जे की आजच्या दिवसापासून आपण जर केल्यास त्याला निश्चितच एक चांगलं वळण मिळेल, आपल्या जीवनाला दिशा मिळेल आणि विद्यार्थी जीवनापासूनच आपल्याला चांगल्यात चांगल्या संस्काराचे धडे मिळत जातील. चांगल्या संस्काराच्या धड्यासाठी ही स्वतःपासून सुरुवात करणं आवश्यक आहे आणि ती सुरुवात आपल्याला आजच्या या स्वागत दिनाच्या माध्यमातून करायची आहे. त्यासाठीच आजचा हा स्वागताचा व्हिडिओ म्हणजेच 9 वर्षाच्या स्वागताचा हा आपला विचार तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहोत. निश्चित याच्यातून तुम्हाला बोध होईल आणि या बोधाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येईल. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.